श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. सर्वांना नमस्कार. आजपर्यंत आपण शुभारंभ ज्या दिवशी मकर संक्रांती दिवशी केला त्या दिवसापासून ते तिलकधारण, आचमन, प्राणायाम इथपर्यंत आपण आलो होतो. आता यानंतर आपल्या घरातली देवपूजा कशी करायची किंवा विविध विशेष प्रसंगी किंवा गण म्हणजेच काय तर गणेश जयंती असेल, दत्त जयंती असेल, महाशिवरात्री असेल किंवा तुमचा वाढदिवस असेल, तुमच्या इष्टदेवताचं पूजन करायचं असेल तर हे इष्टदेवताचं पूजन कसं करायचं, कोणत्या उपचारांनी करायचं, त्या उपचारामागे काय शास्त्र आहे ते आता आज आपण समजून घेऊया. आता ज्या वेळेला आपल्याला पूजा करायची असते त्यावेळेला पूजेची मांडणी काय काय असते ते आपण नीट समजून घेऊया. या ठिकाणी आपण चौरंग बांधलेला आहे. ज्या देवाची पूजा करायची आहे त्या पूजेसाठी ज्या देव जी देवता स्थापन करायची आहे त्या देवतेसाठी आपण हे आसन केलं आहे. एका तामणामध्ये तांदूळ ठेवून आपल्याला आज गणपतीची पूजा पूर्ण करायची आहे म्हणून गण गणपतीचा ठेवून दिलेला आहे. त्यानंतर पाच विडे मांडलेले आहेत, यामध्ये कुलदेवताचे विडे असतात, नैवेद्याचे विडे. त्यानंतर आपल्या उजव्या बाजूला ही तेलाचा दिवा लावलेला आहे, आपल्या डाव्या बाजूला हे तुपाचं निरंजन लावलेलं आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवाला फळं लागतात म्हणून फळं, त्यानंतर दोन नारळ फळासाठी ठेवलेले आहेत. गणपतीचा आवडता नैवेद्य आवडता नैवेद्य म्हणजे हे गूळ खोबरं, आपण हे गूळ खोबरं ठेवलेलं आहे. नंतर पूजनासाठी जे काय पाणी लागतं ते पाणी आपण नंतर अभिमंत्रित करून घेणारच आहोत, त्यासाठी हा कलश ठेवलेला आहे. हे तामण समोर ठेवायचं, तामणाच्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला हे परिभांड ठेवायचं. देवाला पूजेसाठी हे अर्घ्यपात्र म्हणजे गंध, फूल, अक्षरा, हळदी कुंकू मिश्रित पाणी याला अर्घ्यपात्र केलेलं आहे. देवाला पिण्यासाठी म्हणून विशिष्ट असं पाणी करायला लागतं की पाण्यामध्ये थोडंसं कापूर टाकून म्हणजे थोडंसं सुगंधीपणा त्यामध्ये आला पाहिजे म्हणून आपण कापूर टाकलेला आहे. हा खायचा कापूर म्हणजे भीमसेनी कापूर आहे हा. त्यानंतर पूजेसाठी अष्टगंध आहे.
हळद आणि कुंकू आणि अक्षता, पंचामृत ही पूजेसाठी फुलं, त्यानंतर वस्त्र, जानवं हे आपण असं सगळं ठेवलेलं आहे. या साहित्यामध्ये एक विशेष काळजी अशी घ्यायची असते की आपण जे देवाला गंध लावतो ते गंध हे आपण जेव्हा स्वतःला लावतो किंवा तुमच्याकडे जे पूजेसाठी असलेले पाहुणे मंडळी असतात, जे लोकं असतात, त्यासाठी जे गंध असतं ते गंध वेगळं आणि देवासाठी लावायचा गंध असे दोन गंध वेगळी केली पाहिजेत. त्याप्रमाणे आपण हे दोन गंध केलेले वेगळे, हे स्वतःला लावायसाठी आणि हे देवासाठी आपण हे गंध उगाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पूजनाला सुरुवात करूया. पूजनाला सुरुवात आपण सद्गुरूंच्या स्मरणाने करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः.
आपण मागं सांगितल्याप्रमाणे तिलक धारण कसं करायचं त्याचं महत्त्व आपण सांगितलं. आता आपण तिलक धारण करून पूजनाला सुरुवात करूया.
ॐ चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदां हरते नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा.
तिलक धारण झाल्यानंतर आचमन करायचं. आचमनाचं शास्त्र आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ते आपण बघितलेलं आहात अशा मी आशा करतो.
ॐ केशवाय नमः. ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. ॐ गोविन्दाय नमः. विराचम्य. ॐ केशवाय नमः. ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. ॐ गोविन्दाय नमः. ॐ
आचमन झाल्यानंतर एक वेगळं वस्त्र ठेवायचं, त्या वस्त्राने हात पुसून घ्यायचे. कारण जेव्हा आपण संकल्पासाठी अक्षदा वगैरे हातामध्ये घेतो त्यावेळेला आपल्याला अक्षदा हाताला चिकटणार नाहीत अशी काळजी घ्यायची असते, हात पुसून घ्यायचा.
ॐ विष्णवे नमः. ॐ मधुसूदनाय नमः. ॐ त्रिविक्रमाय नमः. ॐ वामनाय नमः. ॐ श्रीधराय नमः. ॐ ऋषिकेशाय नमः. ॐ पद्मनाभाय नमः. ॐ दामोदराय नमः. ॐ संकर्षणाय नमः. ॐ प्रद्युम्नाय नमः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ अनिरुद्धाय नमः. ॐ पुरुषोत्तमाय नमः. ॐ अधोक्षजाय नमः. ॐ नारसिंहाय नमः. ॐ अच्युताय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ उपेन्द्राय नमः. ॐ हरये नमः. ॐ श्रीकृष्णाय नमः.
यानंतर आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम कसा करायचा ते सुद्धा आपण मागच्या भागात पाहिलेलं आहे, त्याचं महत्त्व पाहिलेलं आहे. आता आपण प्राणायाम करूया.
प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ॐ भुः ॐ भुवः ॐ स्वः ॐ मः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम्.
आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सरो. आता प्राणायाम झाल्यानंतर कोणत्याही पूजनाचा आशीर्वाद आपल्याला योग्य प्रकारे मिळण्यासाठी सर्वात प्रथम कुलदेवतेचं पूजन सांगितलेलं आहे. कारण तुमच्या घराण्याच्या ज्या काही कुलदेवता, कुलदेवी, कुलस्वामी असतो, ती कुलदेवी कुलस्वामी तुमच्या घराण्याचं संरक्षण करत असते. तुमच्या घराण्याला अन्न, वस्त्र, निवारा आणि संरक्षण या चारही गोष्टी पुरवण्याची जबाबदारी तुमची कुलदेवता घेत असते. त्यामुळे कुलदेवतेचे आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवतेला आपण प्रथम विडा समर्पण करावा लागतो.
करिष्यमाण श्री सिद्धिविनायक देवता पूजन कर्म फलप्राप्त्यर्थं कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, सद्गुरुदेवता, इष्टदेवता प्रीत्यर्थं ताम्बूलादि प्रदानं च करिष्ये। श्री कुलदेवता कुलस्वामी प्रमुख पंचायतन देवताभ्यो नमः। एतत् पूगीफलताम्बूलं समर्पयामि। हरिद्रादिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि। कुलदेवता कुलस्वामी प्रमुख पंचायतनदेवताभ्यो नमः। पूगीफलताम्बूलं व्यावहारिकद्रव्यं समर्पयामि।
आता आपण कुलदेवतेला जे आपण विडे समर्पण केले त्यातलं महत्त्व नीट आपण समजून घेऊया. आपण विडे वेगवेगळ्या वेळेला अर्पण करत असतो की कुलदेवतेला विडा ठेवण्यासाठी विडा करत विडा अर्पण करत असतो. त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर विडा अर्पण करत असतो. नंतर एखाद्या गुरुजींचा जे आपण पूजन करतो त्यावेळेला आपण विडा अर्पण करत असतो. पण प्रत्येक विडा देण्याचा उद्देश हा वेगवेगळा असतो. कुलदेवतेसाठी विडा आपण का समर्पण करतो ते आपण समजून घेऊया. कुलदेवतेसाठी आपण जेव्हा विडा समर्पण करतो त्यावेळेला आपण हे दोन विड्याची पानं, नंतर एक कॉईन, सुपारी, फुलं वगैरे आपण ठेवलेली आहे. ही दोन विड्याची पानं म्हणजे कशाचं प्रतीक आहे, तर तुमचा गतजन्म आणि हा आत्ताचा जन्म. त्यानंतर सुपारी हे म्हणजे तुम्ही स्वतः आहात आणि हे जे दोन कॉईन जे आहेत ते दोन कॉईन म्हणजे तुमचे कर्म आहेत. म्हणजे अशी आपण प्रार्थना करतो की हे कुलदेवता, माझा गतजन्म आणि आत्ताचा जन्म जे जे काही मी कर्म केलेलं असेल ते कर्म मी तुझ्या चरणी समर्पण करतो आणि त्यानंतर मी आता पूजनाला सुरुवात करतो.
आता आपण पूजन कशासाठी करणार आहोत त्यासाठी आपण संकल्प करतो. त्या संकल्पासाठी आपण आता अक्षदा घेणार आहोत. तर अक्षदा या मध्यभागी अशा ठेवायच्या आणि त्यानंतर असा डावा खाली लावायचा आणि सर्व देवी देवता, गणेश देवता, सद्गुरू देवता या सर्व देवतांना आपण आवाहन करायचं. त्यांचं मनामध्ये ध्यान करण्यासाठी आपण आता अक्षदा घेत आहोत.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्रीगुरुभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. श्रीग्रामदेवताभ्यो नमः. श्रीराष्ट्रदेवताभ्यो नमः. श्रीवास्तुदेवताभ्यो नमः. एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. मातृपितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सकलकार्यनिर्विघ्नमस्तु. सोमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकाः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तत्र न जायते. शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदि स्थितो भगवान् मङ्गलायतनं हरेः. तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थौ जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सद्यं ब्रह्मेशान जनार्दनाः. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं वरुणेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्.
आता यानंतर ज्या दिवशी आपण पूजन करत आहोत त्या दिवसाचं नक्षत्र कोणतं आहे, त्या दिवशी वार कोणता आहे, चंद्र कोणत्या राशीत आहे, गुरु कोणत्या राशीत आहे, सूर्य कोणत्या राशीत आहे, कोणतं संवत्सर चालू आहे, ते सर्व आपण उच्चार करायचा असतो. म्हणजे त्या त्या ठिकाणी नक्षत्राची देवता, वाराची देवता, योगाची देवता, चंद्र नक्षत्राची देवता, सूर्य ज्या राशीत असेल त्या राशीची देवता, गुरु ज्या राशीत असेल त्या राशीची देवता त्या ठिकाणी उपस्थित असते. म्हणजे त्या देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो.
श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे अष्टाविंशते अष्टाविंशतितमे युगे बौद्धावतारे भरतवर्षे भरतखण्डे जम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे अस्मिन् वर्तमाने क्रोधिनाम संवत्सरे उत्तरायणे हेमन्तऋतौः मासातमासे वर्तमाने पौषमासे कृष्णपक्षे द्वितीयान्तिथौ अद्य वासरस्तु शुभवासराः सौम्यवासरे प्रिय प्रीतियोगे तैतुलकरणे पुष्यनक्षत्रे कर्कराशिस्थिते श्रीचन्द्रे मकरराशिस्थिते श्रीसूर्ये वृषभराशिस्थिते श्रीदेवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानस्थितेषु सत्सु एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ.
आता यानंतर सगळा देशकाल उच्चार झाल्यानंतर संकल्प करायचा असतो. कोणत्या कार्यासाठी आपण ईश्वराचे पूजन करत आहात किंवा कार्य जरी आपल्या मनात नसलं काही, फक्त देवतेचं कृपा संपादन करणे हा महत्त्वाचा उद्देश असल्यामुळं त्या देवतेचं कृपा संपादन करण्यासाठी संकल्प करायचा. त्या संकल्पामध्ये जे काही गोत्र असेल त्या गोत्राचा उपचार असतो. जो पूजन करणार आहे त्या पूजनाचं नाव घ्यायचं असतं, असा संकल्प करायचा असतो. आता गुरुजी सांगतात आणि यजमान म्हणतात, याप्रमाणे संकल्प करतात.
म्हणा मम आत्मनः सकल शास्त्रोक्त श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अहम.
मम आत्मनः सकल शास्त्रोक्त श्रुते स्मृते पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अहम अगस्त्य गोत्रोत्पन्नाहं
तुमच्या गोत्राचा उच्चार करा. तुमचं स्वतःचं नाव.
रवींद्र शर्माहं सह सकुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य पारमार्थिक ऐश्वर्य प्राप्त्यर्थम द्विपद चतुष्पद संहितानां शांत्यर्थम पुष्ट्यर्थम तुष्ट्यर्थम
सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य पारमार्थिक ऐश्वर्य प्राप्त्यर्थम द्विपद चतुष्पद संहितानां शांत्यर्थम पुष्ट्यर्थम तुष्ट्यर्थम श्री सिद्धिविनायक
श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थम यथाशक्त्या यथाज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यैः ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजनं करिष्ये.
देवता प्रीत्यर्थम यथाशक्त्या यथाज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यैः ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजनं करिष्ये.
असं करून हातावरनं अक्षदा घेतलेल्या असतात, अक्षदांसहित हातावरनं पाणी सोडून द्यायचं आणि जे काही पहिलं पूजनाचं पाणी असेल आचमनाचं ते सर्व सोडून मोकळं करायचं, हात पुसून घ्यायचा.
आता आपण जो संकल्प केला आता त्या संकल्पाचा अर्थ आपण थोडा समजून घेऊया. काय म्हणलं की मम आत्मनः माझ्यासाठी सकल शास्त्र पुराणोक्त किंवा श्रुती स्मृती पुराणोक्त. श्रुती म्हणजे काय? वेद, आणि स्मृती म्हणजे पुराण. या सर्व पुराणांचं फल, या वेदांचं फल मला मिळण्यासाठी मी ज्या गोत्रात जन्मलेलो आहे त्याचा उच्चार का केला? कारण ज्या गोत्रामध्ये मी जन्मलो, ज्या ऋषींचा मी अंश आहे त्या ऋषींचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि जे आपण नावाने मला ओळखतो त्या नामदेवता एक असती, त्या नामदेवतेचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि नुसता मला नको आशीर्वाद, कारण मंत्रांची रचना अशी झालेली आहे की मंत्र म्हणल्यानंतर त्याचा उपयोग तुम्हाला तर होईलच आणि तुमच्या माध्यमातून इतरांना पण झाला पाहिजे. म्हणून काय म्हणलं, सहकुटुंबानाम सहपरिवारानाम. म्हणजे फक्त मी, माझ्या आईवडील, मुलं असे नाही, तर मी आले, माझे आईवडील आले, मुलं आली, माझे नातेवाईक आले, मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आले. थोडक्यात तुम्ही ज्या वेळेला ज्या व्यक्तीला भेटाल आणि ज्या ज्या व्यक्तींचा तुमचा संपर्क आहे त्या सर्व लोकांपर्यंत त्या तुमच्या पूजेचा आशीर्वाद हा तुमच्या नकळत सहज जावा. म्हणून काय म्हणलं आपण, सहकुटुंबानाम सहपरिवाराणाम क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य. जे आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे तो आशीर्वाद कल्याणपूर्वक आशीर्वाद मिळ जो मिळणार आहे ते उपभोगण्यासाठी चांगलं आयुष्य पाहिजे. कारण आयुष्य मला कशासाठी पाहिजे, तर इतरांचं कल्याण करण्यासाठी पाहिजे. कारण ज्या वेळेला आपण इतरांच्या कल्याणाचा विचार करतो त्यावेळेला आपलं सुद्धा कल्याण होतंच. आयु आरोग्य पारमार्थिक ऐश्वर्य म्हणलेलं आहे, नुसतं ऐश्वर्य नाही. म्हणजे मला नो नोकरीमधून जो काही पैसा येतो तो येणारच आहे, धंद्यामधून जो काही पैसा येतो तो येणारच आहे, पण येणारा पैसा हा कसा पाहिजे, लक्ष्मी घेऊन येणारा असला पाहिजे. तर कारण तुम्ही जो पैसा कमवता तो जर पैसा प्रामाणिकपणे कष्ट करून मिळवलेला असेल तर त्या पैसा तुम्हाला त्या कुटुंबासाठी लाभतो, अन्यथा तो पैसा घरात येताना अरिष्ट घेऊन संकट घेऊनच येतो, संकटांची नवीन मालिका घेऊनच तो पैसा येतो. म्हणून तो कसा पाहिजे पाहिजे, पारमार्थिक लक्ष्मी पाहिजे, म्हणजे चांगल्या प्रकारे उपजीविका केलेलं धन पाहिजे, बरोबर. मग पारमार्थिक ऐश्वर प्राप्त्यर्थम द्विपद चतुष्पद, म्हणजे आपण समजा आपल्या सर्व लोकांसाठी द्विपद झाले, तुम्ही काही प्राणी पाळले असतील, म्हणजे कुत्रा असेल, घोडा असेल, मांजर असेल, जे काही पाळले असेल त्यांच्या द्विपद चतुष्पद संहितानाम या सगळ्याला शांती अर्थ शांती मिळू दे, पुष्टी मिळू दे आणि तुष्टी मिळू दे, सुख शांती समाधान हे चांगलं मिळू दे. म्हणजे काय, तर जे काही तुम्हाला ईश्वराच्या कृपेनं जे काही सुख मिळत आहे त्या सुखामध्ये जर तुम्ही समाधान मानलं तर तुम्हाला काय मिळते, शांती मिळते. म्हणजे सुख शांती समाधान मिळावा यासाठी आणि त्या कुलदेवतेचा जे काही देवतांची पूजा करत असेल, आता आपण गणपतीची पूजा करतो म्हणून सिद्धिविनायक म्हणलं, त्या सिद्धिविनायकाचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मी त्या सिद्धिविनायका प्रित्यर्थ सोळा उपचारांनी, षोडशोपचार म्हणजे काय, सोळा उपचारांनी मी पूजा करीत आहे असा आपण संकल्प केला. नंतर संकल्प केला नंतर आता आपण काय करू, मी पाणी सोडून दिलं. पाणी का सोडून दिलं? आपण मगाशी अक्षर हातात घेतल्या, अक्षता हे प्रतीक आहे आपल्यामध्ये आणि ईश्वरामध्येच माध्यम म्हणून प्रतीक आहे. नंतर हे पाणी घेतलं, पाणी म्हणजे काय, तर त्या पाण्यामध्ये वरुण देवता असते. ज्या वेळेला आपण पूजन करतो तेव्हा पूजनासाठी केलेला संकल्प त्या देवतापर्यंत पोहोचवणे आणि पूजन झाल्यानंतर पुन्हा ईश्वराकडून आशीर्वाद तुम्हाला मिळवून देणे, यासाठी वरुण देवता कार्य करत असते. म्हणून वरुणाचं प्रतीक म्हणून आपण काय केलं, पाणी घेतलं आणि ते सोडून दिलं. म्हणजे काय, तर हे जे काही पूजन करणार आहे त्या पूजनाचं फळ आता माझ्या हातात नाही. जे ईश्वराला योग्य वाटेल आणि मला योग्य होईल असं ईश्वराला वाटेल तेच मला मिळू दे म्हणून हे पाणी सोडलं. या ठिकाणी आपण इथं थांबूया. आजपर्यंत आपण संकल्पापर्यंत आलेलो आहोत.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट्स करून आम्हाला जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, ला व्हिडिओला लाईक करा आणि सर्व लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.